हॅलो, नमस्कार मित्रांनो, welcome to new blog. मित्रांनो, आपल्या घरचं सोयाबीन काढण्यासाठी माणसाने चाललोय ट्रॉली घेऊन माळेगाव तांड्याला. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
मित्रांनो, आणलो बघा, शेताकडे चाललंय माणसाला घेऊन. आता शेत दाखवणार आहे मित्रांनो सोयाबीन कापायसाठी. मित्रांनो, आमच्या इकडं बघा एक बॅगला पाच हजार घेऊन आहेत बघा कापायला. तुमच्या इकडे किती घेऊन आहेत कमेंट करून सांगा. आलं बघा शेतामध्ये मित्रांनो, हे आपलं आहे शेत. सोयाबीन कापण्यासाठी माणसं घेऊन आले बघा माळेगाव तड्याहून. पंधरा सोळा माणसं आहेत बघा सोयाबीन कापण्यासाठी. काही बाया आहेत, काही गडी आहेत, तुम्ही बघू शकता. लहान लहान लेकरं बी आलेत मित्रांनो, सुट्टी असल्यामुळं आज. कसा मित्रांनो सोयाबीन आपलं कमेंट करून आहे का. सोयाबीन आता धरले बघा पाती. सोयाबीन कापण्यासाठी जस्तीने वाटून आता पाती घेतात. हे मोडीचं शेत आहे बघा, मोडी पेरले, त्यांना सोडून आता माणसाला आता निघालो घराकडे. आता मला जायचं आहे मोगडा मारायला मित्रांनो. चाललोय बघा मोगडा मारायला. चार एकर मोगडा आहे. फोन आला होता मित्रांनो मोगडा मारण्यासाठी. आता चाललोय बघा तिकडं माळेगावला. चालू केलंय बघा मोगडा. एकच नंबर लागला होता मित्रांनो मोगडा. आता ह्याच्यामध्ये रब्बी पेरायचा मित्रांनो, हरभरा नसता जुंधळा करडा पेरायचा बघा चार एकरमध्ये. आता आज मारतोय, अजून दोन तीन दिवसाला घेऊन पेरणार आहे बघा. ह्या यांचं हरिदास जाधव यांचं मारत आहे मोगडा. मोगड्याने रान एकदम व्यवस्थित होते मित्रांनो. तिरी मारलं का रान खालीवरी होते, मोगडा मारलं का एकदम लेवल राहते रान, तेवढंच मोकळं होते मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. जय जवान जय किसान. हो का मित्रांनो, हे दोन एकरची पट्टी आहे बघा. सकाळपासून चार एकर मोगडा मारून अजून घरला आलो. घरला आल्यावर इकडे शेताकडे गेलो मित्रांनो, माणसावाकडं. सोयाबीन आता त्यांना नेऊन सोड.